Hey guys, good morning, welcome to my new blog. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमाचा तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज नयनचे डॅडी घरी नसल्यामुळे आज मला कामाची तरंबळ असणार आहे. नयनला पण स्कूलला पाठवायचं आहे. मग मला पुरणपोळी पण बनवायची आहे आज. स्वयंपाक करायच्या अगोदर मला झाडांना पाणी ओतायला लागणार आहे, कारण का ते सुकली नाही पाहिजे. हे बघा झाड सुकल्यानंतर मला ओरडा बसेल ना. घरात कोण नसल्यावर मला कर्तव्य पार करायला लागतंय. झाडांना पाणी देणं, मुलांना स्कूलला पाठवणं, असं काहीतरी काम करावं लागतं मला. चला तर मग त्यामुळे झाडांना पाणी ओतते, नंतर स्वयंपाक करते, नयनचा टिफिन पण तयार करते. चला आता चालले आहे मी झाडांना पाणी ओतण्यासाठी. हे लॉक असतं कारण का पोरं इथं येऊ नये आणि इथं गॅलरीत उभं राहू नये म्हणून. हे झाडांना पाणी ओतायचं आहे. तसं पण माझे मिस्टर दररोज पाणी ओततात. आज मी ओतायचं ठरवलं आहे, कारण का ते बाहेर गेलेत त्यामुळं. एक जण बाहेर गेलं का दुसऱ्या जिम्मेदारी असते ना, तसं. त्यांचं मनी प्लांट. तसं कोणी तर पाणी ओतलं पाहिजे ना. हे आहे तुळस. आता घेतलं आहे पुरण बारीक करायला. काय काय जण असं पुरण यंत्र वापरते, मी जाळीमध्येच बारीक करते, असं बारीक होतं. मी पुरण यंत्रणेचा वापर करत नाही, कारण का धुवायचा खूप प्रॉब्लेम येतो. त्याचे प्रत्येक पार्ट काढावं लागतात धुण्यासाठी. मग तुम्ही कसं बारीक करता पुरण ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मी पुरणपोळी बनवायला घेतलेलं आहे. हे पीठ मी पहिल्यांदाच मळून ठेवलेलं होतं, ते पण हरभऱ्याची डाळ कुकरला लावायच्या अगोदर असं थोडंसं तेल लावून घेते.
कसं आहे ना, नवरा घरात नसलं की खूप जीवन अवघड जातं, सगळं हँडल करावं लागतं, मॅनेज करावं लागतं. तरी त्रिशा त्याच्या काकाबरोबर बाहेर गेलेली आहे, त्यामुळं मला सोपं गेलं आहे काम करायला. मात्र ही सारखी माझ्या पाठीमागे लागते की मम्मी मी चपाती बनवून देऊ, मम्मी मला थोडं पीठ पाहिजे, असं बोलते ती. चला मग आता एक पोळी बनवून दाखवते. तुम्ही पण बनवल्याच असतील ना पोळ्या. थोडंसंच पीठ घ्यायचं, मी जास्तच घेतलं, सॉरी. थोडं पीठ घेतलं, असं थोडंसं पिठाला असं मध्ये असं खोलगटपणा करायचं, वाटीसारखं बनवायचं. आणि गॅसच चालू करायचं राहिलं. तुम्ही म्हणताल बंद गॅसमध्ये कशी बनवा लागली. <laughs> तोपर्यंत पोळी लाटून घ्यायची. आता करून घेते असं थोडंसं, ठीक आहे. ते कसं आहे, बाहेरमध्ये असलं का काम करू वाटत नाही. आता सासरी बसा एकटं करत, कोण मदतीला येत नाही काय नाही. तर मम्मीचं बघू बघून केले. कधी मम्मीला घरकामात मदतच केली नव्हती मी लग्नाच्या अगोदर. मम्मी हे व्हिडिओ बघत असेल. मम्मी तू व्हिडिओ बघत असशील तर बघ मी कसे पोळे बनवते, जमते का बघ मला. तुझ्यासारखं नाही ना बनवता येत, टेस्टी बनवते ना तू. कुकरमध्ये भात बनवून झालाय माझा. आता फक्त आमटी, पुरणपोळी, आता भजी निवांत करणार आहे. आता करत बसलं ना टाइम जातो मग. कुकरला बाजूला ठेवते, अडथळा नको.
चला मग आता पटापटापटा पुरणपोळी करून घेते. त्याच्यानंतर मला नयनला स्कूलला पाठवून नयनच्या आत्याकडे जायचं आहे. थोडीशी मोठी का असेना बनवते. चला मग आता भरा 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 करणार आहे.
आता मी घेतलेलं आहे ढोकळ्याचं पीठ. मग नयनला टिफिन बनवायचं आहे म्हणल्यावर काहीतरी करावं लागणार आहे ना. त्याला विचारलं होतं तुला मी पुरणपोळी देऊ का, तर तो म्हणला नको. तर मी त्याच्यासाठी मी बनवलेला आहे ढोकळा. मग आता मी ठेवलेली आहे कढई आणि कढईत थोडंसं पाणी टाकून स्टँड ठेवून मग आता डब्याला तेल लावलेलं होतं, मग त्यात ढोकळ्याचं पीठ टाकून ठेवणार आहे झाकून थोड्या वेळाने. आणि लाईट गेल्यामुळं जरा टॉर्च लावून असं स्वयंपाक करायला लागतोय मला. मग आता इकडं ढोकळ्याचं शिजतोय तोपर्यंत नयन काय करतोय बघते.
आता लाईट कधी येते काय माहिती नाही, कधी कधी लाईट येते जाते असं करते.
मग मंगळवारची पूर्ण दिवस जाते, एकच दिवस असतो ते लाईट जाते ते. मग आता इकडं झाकून ठेवते आणि नयनकडे जाते आणि बघते नयन खेळतोय का TV बघतोय का मोबाईलच बघतोय ते बघते.
नयन आता आवरून बसलेला आहे. स्कूलला जायचं की नाही? अरे जायचं ना, ऑटो से जाएंगे हम दोनों. हाँ ठीक है, ठीक है क्या?
नाही.
जायचं ना ऑटो से? नाही आहे ना, घरात केळी खाऊन असं टाकतोय. बॅड बॅड बॉय म्हणते असं कचरा केल्यावर घरात. डस्टबिन मध्ये टाकायचं. तुला किती वेळा सांगितलं बाळा, डस्टबिन मध्ये टाकायचा कचरा. हा मम्मीला तकलीफ होती की नाही? लाईट अजून पण आलेली नाहीये. हा सौर ऊर्जेचा बल्ब खूप कामाला येतोय, संध्याकाळी म्हणा, असं लाईट गेल्यानंतर म्हणा. किचनमध्ये सहजा असं व्हेंटिलेशन नाही आहे की उजेड पडेल, अंधारच पडतो. मग एक ही लाईट कंटिन्यू मी स्वयंपाक करेपर्यंत लावते, नंतर बंद करून जाते. आता वाजलेले आहेत घड्याळात 11:45. मग मी नयनला आवरून घेऊन जाणार आहे आता. बघू आता त्या स्कूलमध्येच तुम्हाला.
आज स्कूल दाखवते तुम्हाला.
मी नयनला आवरून टिफिन घेऊन चालले.
गाईज, आम्ही झालेला आहे रेडी. मी नयनच्या स्कूलला चाललेला आहे. नयन, आर you ready? हां, चला. से जाएंगे क्या?
मम्मी चलते चलते मला कंचे मिल गए.
चल.
एक मैं उठी है ना, मैं हाथ.
चलो मग आता ऑटो. फायनली ऑटो आ गई. चलो आता ऑटो से जाएंगे. ऑटो चाललोय ऑटोनी.
अरे वा, इकडं हंडी किती छान आहे, किती मस्त सजवलंय गाडीला. नयन इकडे शांत बसलाय.
आता आलो नयनचं स्कूल नाही ना, आता उतरायचं काय आपण?
काय शांत बसलाय? आता बघ इकडं पार्किंग आहे,
तिकडं खाऊच हे आहे फक्त.
आता उतरणार आहे.
बाय, लवकर येते. आता मी नयनला स्कूलला सोडून आलेले आहे. आता हे सामान घेऊन नंदाच्या घरी चालले. तिकडं त्रिशा पण आहे. इथं पूजेचं सामान मिळतंय. पूजा सामान घ्यायला आले. गुलाब आहे, हे मला फुलं खूप आवडले. आता चालले आहे नयनच्या
पूजेसाठी सामान घेऊन चाललेले आहे मी आता रिक्षाने.
रिक्षाने. इकडं बायका बघा चालल्यात सजून धजून. मी अजून आवरलेली नाहीये.
आता मी पोहोचलेले
नयनच्या आत्याच्या घरी आता रेडी होणार आहे. सगळा मेकअप वेकअप करूया मस्तपैकी, करावं लागतंय नवऱ्यासाठी.
आता मी वडाची पूजा करत आहे. मग ह्या तिघी जणी थांबल्या होत्या माझ्यासाठी, माझ्या अगोदर आल्या होत्या. मग त्यांना म्हणलं थांबा जरा, मी पूजा करते, मग आपण चौघीजण मिळून फेऱ्या मारूया. मग आम्ही चौघीजण फेऱ्या मारू लागलो. मग आमच्या कॉलनीमध्ये वडाचं झाड नसल्यामुळे नयनच्या आत्याच्या घराच्या बाजूला झाड आहे म्हणून मी इकडे आलेले आहे. मग चौघीजणी फेऱ्या मारून झाल्यानंतर त्यांची ओटी भरायची होती, हळदी कुंकू लावून, ती काहीतरी प्रथा असते वट सावित्रीच्या दिवशी. मग नंतर उपवास सोडायचा असतो. मग आम्ही असं फेऱ्या मारून मारून मग तिकडं पलीकडच्या बायकांना म्हणलं थांबा जरा, आम्ही जरा वडाला फेरा मारून येतो, तुम्ही तिकडं बसा. वडाच्या झाडाची फेरी मारून झाल्यानंतर आता मला ह्या बायकांची ओटी भरायची होती. मग भरून झाल्यानंतर घराकडे आले.
आता मी जाऊन आलेले आहे वड पूजून. खूप साऱ्या बायका होत्या. मग सगळ्यांना हळदी कुंकू लावले, ओटी भरली, असा काहीतरी कार्यक्रम होता. मग आता घरी आलेले आहे. मग आल्यानंतर उपवास सोडायचा आहे मला. चला तर मग मी आता उपवास सोडते. जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ केलेला मी 8 दिवसांनी टाकणार आहे आणि एडिटिंग करायला मला खूप दिवस लागतात. आणि तुम्हाला व्हिडिओ कधी पोचला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बाय.
काल रात्री त्रिशाने मेहंदी काढलेली होती, डिझाईन बघा चांगली आहे ना.
शर्मा की दुल्हन जो ब्याह के आई, संग टू सीटर सोफा ले आई. पड़ गो नाम शर्माइन का सोफा, हाय रे शर्माइन का सोफा. शर्माइन बहन का ब्याह कराइन, सोफा पे नवा कपड़ा चढ़ाइन, बन गो वो मिसराइन का सोफा, हाय रे मिसराइन का सोफा. मिसराइन का लड़का कलेक्टर बनेलू, सोफा पे रख जीन चमड़ा चढ़ेलू, बन गो कलेक्टराइन का सोफा, हाय रे कलेक्टराइन का सोफा. कलेक्टर की बिटिया लव मैरिज करेली, सोफा पे बंगाली किरमिच चढ़ेली, बन गो वो बंगालन का सोफा, हाय रे बंगालन का सोफा. 12 घरों का ब्याह निपटाओ, सोफा 60 का होने को आओ. देखी गंगा पार की शादी, देखी देश के बाहर की शादी.